बस आम्हाला
शंभर टक्के तुमचं काम होणार.
मेहरबानी हाताची बस.
रडू नका, रडू नका. भाऊ आहेत ना, संदीप भाऊ तुम्हाला देतात, न्याय मिळवून देतात, काय विषय नाही.
आम्हाला इतकंच पाहिजे.
रडू नका, करायला काय.
बसवा इथं, बसा या याला बसवा, दा तिथं बसवा, बसा तुम्ही बसा, रडू नका. शासनापर्यंत तुमचा आवाज गेला. इथं भाऊ पण बसले, तर सगळेजण आहेत तुमच्यासोबत. ते लागन.
घटना अशी घडली की अजमेरा आनंद अजमेराच्या घरी लाईट बंद होती.
हां हां हां
लाईनमॅननं त्या संतोष जाधवला बोलून घेऊन त्याच्या घरची लाईनमॅन चालू करून दे म्हणून असं सांगितलं होतं.
ओके.
ते लाईन चालू करायसाठी संतोष वर गेला पोलवर आणि त्याला शाक लागून तो खाली पडला आणि त्याचं डोकं फुटून रक्ताबंबाळ झालं.
हं, हं.
त्याला लगेच उचललं आणि नांदेडला त्याच्याच नवघडे या लाईनमॅननं सोबत जाऊन तिथं याला ॲडमिट केला येसुसाईला.
ओके.
आणि महावितरण हेच जबाबदार आहेत, त्याच्यामुळेच हा मृत्यू झालेला आहे. त्याच्यावर का कायदेशीरपणे गुन्हा दाखल करण्यात यावा.
या चॅनलच्या माध्यमातून एस पी साहेबांना काय मागणी करणार आपण?
आम्हाला न्याय मिळवून द्यावा. एस पी साहेबांना अशी विनंती करतो की आम्हाला न्याय मिळवून द्यावा असा.